ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पारगाव येथील प्रगतशील शेतकरी अशोक कांताराम ढोबळे यांनी आपल्या गोठ्यामधील देशी वंशाच्या खिलार जातीच्या गौरी या गायीचं डोहाळ जेवण हा कार्यक्रम आयोजित केला होता. या प्रसंगी गायीला सजवण्यात आलं. गायीच्या अंगावरती साडी टाकून रिबीन बांधण्यात आली. या प्रसंगी श्वेताताई ढोबळे, अर्चना ढोबळे, प्रियंका ढोबळे आणि इतर मान्यवर महिलांनी गायीचं औक्षण केलंय. तसेच ग्रामस्थ प्रकाश ढोबळे, सुनील पानमंद तसेच संतोष ढोबळे, किसन ढोबळे, सचिन ढोबळे, धनेश फावडे, तुकाई देवी मित्रमंडळ आणि सर्वज्ञ बैलगाडा ग्रुप यामधील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. गाय ही खूप शांत आणि प्रेमळ आहे असं मत अश्विनीताई अशोक ढोबळे यांनी व्यक्त केलंय. देशी वंशाची गाय गोठ्यामध्ये जोपासून गर्भसंस्कार, डोहाळे जेवण हा सोहळा आदर्श म्हणून सर्व समाजासमोर ठेवलाय असं मत निवृत्ती महाराज लोखंडे यांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी ग्रामस्थ आणि नातेवाईक यांना गोडधोड जेवणाचा कार्यक्रम ढोबळे कुटुंबियांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.
आपण नेहमी पाहतो की महिलांचे आपण डोहाळ जेवण करत असतो, पण आज पारगाव येथे अशोक ढोबळे यांनी आज त्यांच्या गाईचे डोहाळ जेवण ठेवले आहे. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित राहिलेले सगळे लोकांचे आभार. आणि तसेच पाहायला गेलं तर बघा, आपण माणसांना तर जीव लावतोच, पण यांनी जनावरांना सुद्धा इतका भारी जीव लावलाय की त्यांनी गाईचे डोहाळ जेवण ठेवले आहे.
ग्रामीण भागामध्ये माणूस माणसाला जीव लावतोच, पण या पारगाव नगरीमध्ये अशोकदादा असतील, अश्विनीताई असेल, प्रकाश भाऊ असेल, या कुटुंबियांच्या वतीनं या गावठी गाईचं आपण जिला गोमाता आपण देवाच्याच ठिकाणी जिला मानतो, आईच्या ठिकाणी जिला मानतो, त्या गोमातेचं आज या ठिकाणी डोहाळे समारंभ हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. मी तर म्हणतो आज आपण पाहायला जातो तर अनेक गोवंशाच्या हत्या आपण पाहत असतो, अनेक गायींच्या हत्या होताना आपण आज पाहत असतो, पण या ठिकाणी पारगावमध्ये प्रथमतः मला असं वाटतं या ढोबळे कुटुंबियाने एक जगावेगळा आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे. आपण गाई जोपर्यंत दूध देते तोपर्यंत तिला आपण दावणीला जोपासतो आणि नंतर ना ती दूध द्यायची बंद झाली का निश्चित ती कत्तलखान्याला जात असते. पण या ढोबळे कुटुंबियांना आपल्या कुटुंबियाप्रमाणे या गायीची जोपासना केली आणि तिचं आज या ठिकाणी डोहाळे जेवण हा समारंभ आपण या ठिकाणी पाहतो. मी तर म्हणतो निश्चित आपण याचं देखील अनुकरण करावं. आपल्या घरापुढे एक देशवंशाची खिल्लार गाय असावी आणि त्या गोमातेची सेवा केल्यावरती मी तर म्हणतो मायबाप केवळ काशी त्याने जावे तीर्थाशी आपण म्हणत असतो. तसंच तुम्ही एकदा गायीच्या पाया पडले ना, तुम्ही मंदिरात पाया पडायला नाही गेले तरी चालेल, कारण की एका गायीच्या पाया पडल्यावरती तुम्हाला ब्राह्मणाला गोदान केल्याचं पुण्य मिळतं, हे देखील आपण लक्षात ठेवावं. व या ढोबळे कुटुंबाने आपल्यासमोर जो आदर्श ठेवला आहे तो निश्चित एक कौतुकास्पद आहे, हीच मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
ग्रामीण भागामध्ये माणूस माणसाला जीव लावतोच, पण या पारगाव नगरीमध्ये अशोकदादा असतील, अश्विनीताई असेल, प्रकाश भाऊ असेल, या कुटुंबियांच्या वतीनं या गावठी गाईचं आपण जिला गोमाता आपण देवाच्याच ठिकाणी जिला मानतो, आईच्या ठिकाणी जिला मानतो, त्या गोमातेचा आज या ठिकाणी डोहाळे समारंभ हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. मी तर म्हणतो आज आपण पाहायला जातो तर अनेक गोवंशाच्या हत्या आपण पाहत असतो, अनेक गायींच्या हत्या होताना आपण आज पाहत असतो, पण या ठिकाणी पारगावमध्ये प्रथमतः मला असं वाटतं या ढोबळे कुटुंबियाने एक जगावेगळा आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे. आपण गाई जोपर्यंत दूध देते तोपर्यंत तिला आपण दावणीला जोपासतो आणि नंतर ना ती दूध द्यायची बंद झाली का निश्चित ती कत्तलखान्याला जात असते. पण या ढोबळे कुटुंबियांना आपल्या कुटुंबियाप्रमाणे या गायीची जोपासना केली आणि तिचं आज या ठिकाणी डोहाळे जेवण हा समारंभ आपण या ठिकाणी पाहतोय. मी तर म्हणतो निश्चित आपण याचं देखील अनुकरण करावं. आपल्या घरापुढे एक देशवंशाची खिल्लार गाय असावी आणि त्या गोमातेची सेवा केल्यावरती मी तर म्हणतो मायबापा केवळ काशी त्याने जावे तीर्थाशी आपण म्हणत असतो. तसंच तुम्ही एकदा गायीच्या पाया पडले ना, तुम्ही मंदिरात पाया पडायला नाही गेले तरी चालेल, कारण की एका गायीच्या पाया पडल्यावरती तुम्हाला ब्राह्मणाला गोदान केल्याचं पुण्य मिळतं, हे देखील आपण लक्षात ठेवावं. व या ढोबळे कुटुंबाने आपल्यासमोर जो आदर्श ठेवला आहे तो निश्चित एक कौतुकास्पद आहे, हीच मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
हिंदू धर्मामध्ये आपण पाहतो की गोमातेला आईचं स्थान दिलं जातं. आज आपण पाहतोय की या ढोबळे कुटुंबियांनी गोमातेचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजला आहे. त्याच्यामध्ये खरंच डोहाळे जेवण म्हणजे गर्भामध्ये आई बाळावर जे संस्कार करते त्याच्यासाठी माणूस डोहाळे जेवण करतो. खरंच या गोमातेची पूजा करून किंवा तिचं डोहाळे जेवण करून आज एक तिच्या बाळावर एक संस्कार करण्याचा एक वेगळा पायंडा या ढोबळे कुटुंबियांनी पाडलेला आहे. त्यांचा आपण खरंच आदर्श घेऊ शकतो आणि शेतकऱ्यासारखा दिलदार माणूस आणि राजा माणूस आपण म्हणू शकतो की ज्याने गोमातेची एवढा मोठा सोहळा आणि एवढी मोठी पूजा करायचं आयोजलं आहे.
मधील अशोक शेठ ढोबळे प्रगतशील शेतकरी ह्या युक्तीने आज आपल्या ह्या गोमातेचं ग्रामीण भागात डोवळं जेवणाचं हे प्रथमच मला वाटतं पारगावमध्ये हे घडत आहे. ह्या मातेने ही गाय पाहिली, गोमाता पाहिली तर ही आपली ही अशोक शेठ आणि अश्विनीताई यांची ही कुटुंबिक म्हणजे लहानपणापासून त्यांनी ही सांभाळलेली गोमाता. त्यांनी तिला लहानपणापासून सांभाळत असताना त्यांनी आपल्या मुलाला जसा त्यांनी संस्कार दिले तसे ह्या गोमातेला सुद्धा दिलेले आहे आणि तिचे असे म्हणजे चांगले असे चांगल्या पद्धतीने तिची सेवा करण्यात आलेली आहे. आणि आज तिचं ते डवळे जेवण सुद्धा हे चांगल्या पद्धतीने ते आज प्रथमच आपल्या गावात हे असं म्हणजे भारत मी म्हणते पार गावात नाही तर असं जवळपास या परिसर सुद्धा ही घटना घडलेली नाही. आज त्यांनी ह्या प्रथम या गोमातेचं डवळे जेवण घातलं. त्यांचं मी आपल्या पारगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन मानते व आभार मानते.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.